पुण्यामध्ये दिवसेंदिवस क्राईम हा मोठ्या प्रमाणात वाढत चाललाय. त्यावरनं आधी कौटुंबिक हिंसाचार हा मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे. आता तर फसवेगिरी हा देखील प्रकार समोर आलेला आहे. थाटामाटामध्ये आई बापानं पोरीचं लग्न लावलं, पण नवरा समलैंगिक असल्यामुळं त्या पोरीचे सगळे स्वप्न धुळीत मिळाले. आपल्या पुण्यामध्येच घडलेली आहे. आता सगळी घडलेली सत्य घटना आहे, नाव नाही सांगितलं म्हणून आपण याला काल्पनिक नाव देऊया. पूनम आणि संदीप त्यांचं आई वडिलांच्या सांगण्यावरून ठरलं. लग्नामध्ये घेणं देणं ठरलं. पोरीकडच्या साईडने पोराकडच्या माणसांना मजबूत हुंडा दिला, तुम्ही विचार पण करू शकत नाही. आणि लग्न थाटामाटात देखील लावून गेलं. वडगाव शेरी इथे थाटामाटात लग्नात लावण्यात आलं आणि पोरगी लग्न करून माहेरी म्हणजे पुण्यामध्ये आली. आणि पुण्यामध्येच काही दिवस झाल्याच्या नंतर पोरीला आढळलं की नवरा जो आहे हा समलैंगिक आहे. म्हणजे त्याचे हावभाव, त्याचं चलणं, त्याचं बोलणं, त्याचं हावभाव पोरीसारखे. हे जेव्हा पोरीला दिसून यायला लागलं तेव्हा तिने पोराच्या आई वडिलांबरोबर बोललं, पण त्यांनी ओढवाओढवीचे त्यावेळेस उत्तरं दिली. पण हळूहळू त्या पोरीचा छळ करायला सुरुवात केला. तिच्या आईने त्याला म्हणजे घरामध्ये पाहुणे यायच्या टायमाला कुठलेही लोक यायचे आणि पाहुणे त्या पोरीला चहा बनवायला लावायचं. घरामध्ये 10-10 वेळा कपडे धुवायला लावायचे. घरामध्ये झाडू पुसायला नोकर जे होते ते काढून टाकले आणि त्या पोरीला लावलं. त्याच्यावरून आधी नवरा तिचा आहे तिला शारीरिक छळ करू लागला, म्हणजे लैंगिक तिचे अत्याचार, म्हणजे तिला मारणं, तो गे असल्यामुळे तिच्याबरोबर घाणेरडे चाळे करणं. त्यावर तुम्ही सांगू पण नाही शकत, बरंच काय सांगितले त्या महिलेने, तर मी तुम्हाला एवढं सांगू नाही शकत. ते सासरकडचे म्हणजे सासू सासरे जे आहेत त्या छळ तर करायचे, बापाकडनं चार चाकी गाडीची डिमांड पण देखील करायला लागली. ही सगळं सहन करत होती पूनम. आणि संदीप देखील काही कमी नव्हता. तो गे असला तरी पण पोरीचा तो छळ करत होता, तुम्ही विश्वास नाही करू शकत. पण एक दिवस कहरच झाला. त्या पोरीवर अत्याचार इतका वाढला की ती सहन नाही करू शकली आणि तिने police स्टेशन गाठलं. चांदनगर, आपल्या पुण्यामध्ये चांदनगर police स्टेशन आहे, तिथे ती गेली आणि तिथंच तिने सगळी घटना सगळी सांगितली. पोलिसांनी तक्रार नोंदवली आणि सासू सासऱ्या पतीला अटक केलं. घटना समोर आलं. पोरीला चार चाकी गाडीची डिमांड तर करत होते, 100 तोळा सोनं, हा मित्रांनो 100 तोळा सोनं देखील डिमांड करत होते आणि बरंच काय डिमांड करत होते. आणि त्यावरून त्या पोरीचं शारीरिक, मानसिक आणि लैंगिक शोषण देखील केलेलं आहे. विचार नाही करू शकत. आता हे ह्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. कायदेशीर यांच्यावर चौकशी झाल्याच्या नंतर पोलिसांनी यांना तुरुंगात टाकलेले आहे. मित्रांनो, आपल्या पुण्यामध्ये रिसेंटली एखादी पोरगी हा जर व्हिडिओ बघत असेल माझा, हे त्यांच्यासाठीच आहे. आपल्या पुण्यामध्ये असे केस वारंवार वाढत आहेत. कौटुंबिक हिंसाचाराचे केस वारंवार वाढत चाललेले आहेत. आपलं पुणे कुठल्या दिशेने चाललंय हे आम्हाला काही माहिती नाही. पुण्यामध्ये क्राईम वाढायला लागलेत, लैंगिक अत्याचार, फसवेगिरी, तस्करी असे मोठमोठ्या प्रमाणात पुण्यामध्ये क्राईम वाढत चाललेले आहेत. खुलेआम हा सगळे क्राईम होत राहिलेले आहेत. तुम्ही विश्वास नाही करू शकत. हे सर्वे काढला ना, हे सर्वे एक पोलिसांनी एक सर्वे काढला होता, किती माणसांनी कसे गुन्हे दाखल केलेले आहेत, म्हणजे police कंप्लेंट केलेली आहे. ते एक सर्वे मध्ये हे कौटुंबिक हिंसाचार हा मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे. पूनम आणि संदीपची एवढी स्टोरी मी इथं संपवतो.